माझं ज्या मुलीशी लग्न झालं तिला मासिक पाळी सुरू होऊन अजून एक महिनाही झाला नव्हता. तिचं वय बघूनच माझं मन धास्तावलं होतं, पण घरच्यांच्या दबावामुळे मला हा निर्णय मान्य करावा लागला. लग्नाच्या पहिल्या रात्री तिच्या जवळ जाऊन तिला घाबरवण्यासाठी मी तिच्या ओठांवर हलकेच अंगठा फिरवला. मला वाटलं की ती घाबरून खोलीतून पळून जाईल, पण जे घडलं त्याने माझं पूर्ण आयुष्यच बदलून गेलं. ती मुलगी जिच्याकडे मी अजूनही एका लहानग्या मुलीप्रमाणे पाहत होतो, ती तर अचानक माझ्या विरोधाला न जुमानता घरच्यांनी माझा जबरदस्ती माधुरीसोबत लग्न लावून दिलं. मला कोणत्या दुसऱ्या मुलीशी लग्न करायचं होतं असं काही नव्हतं, पण या वयात लग्न करण्याची माझी अजिबात तयारी नव्हती. माधुरीचं वय खूप कमी होतं आणि घरच्यांनी तिचं वय सुद्धा लक्षात घेतलं नव्हतं. एवढ्या लहान वयाच्या मुलीशी लग्न करणं मला योग्य वाटत नव्हतं, पण माझं एकही म्हणणं त्यांनी ऐकलं नाही. माधुरी माझ्या वहिनीची सख्खी बहीण होती. आमच्या गावात लहानपणापासूनच लग्न ठरवण्याची प्रथा होती आणि घरच्यांनी आमचंही लग्न लहानपणीच ठरवलं होतं. मी काहीच करू शकलो नाही. लग्नाच्या रात्री माधुरी नवरीसारखी सजून आमच्या खोलीत बेडवर बसली होती. मी खोलीत आलो आणि तिला जय श्री कृष्ण म्हटलं. मग तिच्या जवळ जाऊन बेडवर बसलो. मला ती लहान आहे हे दाखवायचं होतं, तिला घाबरवून खोलीतून बाहेर जायला लावायचं होतं. म्हणून मी तिच्या मऊ गुलाबी ओठांवर हलकासा अंगठा फिरवायला सुरुवात केली. माझा हात तिच्या ओठांना लागताच ती थरथरू लागली आणि तिने झटक्यात माझा हात दूर केला. तिने रागाने म्हटलं की हे काय करताय, तुमचा हात मागे घ्या. मीही कडक आवाजात म्हणालो, मी का हात मागे घेऊ? आता तू माझी बायको आहेस. तुला खूप आवड होती ना माझ्यासोबत लग्न करण्याची? स्टेजवर किती आनंदात बसली होतीस, हसत होतीस, फोटो काढत होतीस. तुला हेही माहिती असायला हवं की लग्नाच्या रात्री नवरा आपल्या बायकोसोबत काय करतो. आज मी तुला असा धडा शिकवेन की तुझी शुद्धच हरपेल जेव्हा मी तुझ्या जवळ येऊन. मी बोलतच होतो की तेव्हा माझं बोलणं ऐकून माधुरी खूपच घाबरली. ती घाबरून म्हणाली की हे बघा, मला अशा प्रकारचं बोलणं अजिबात आवडत नाही. मला हा निर्लज्जपणा सहन होणार नाही. त्यामुळे कृपया माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका. हे बोलून ती बेडवरून खाली उतरली आणि घाबरून उभी राहिली. तिचा थरथरता आवाज मला स्पष्ट ऐकू येत होता, पण मी शांत राहिलो नाही. मी तिच्या जवळ जाऊन तिला हाताने जोरात पकडलं आणि म्हणालो, निर्लज्जपणा तर आत्ता सुरू होणार आहे मिस माधुरी, तू तयार राहा, कारण तुला माहीतच असेल की लग्नाच्या रात्री काय काय होतं. माझं बोलणं ऐकून माधुरी थोडी शांत झाली आणि ती सरळ माझ्या डोळ्यात पाहून म्हणाली, तुम्ही मला लहान समजू नका. मी काही बोळ्याने दूध पित नाही. मला सगळं माहीत आहे लग्नाच्या रात्री नवरा काय करतो ते.
तिचं बोलणं ऐकून मी क्षणभर गोंधळलोच. तिच्या बोलण्याचा आविर्भाव पाहून मला खात्री वाटत नव्हती की तिला खरंच काही माहिती आहे. मी गंभीर आवाजात विचारलं, असं मग सांग बघू, नवरा लग्नाच्या रात्री नवरीसोबत काय काय करतो? माधुरी हसून म्हणाली की लग्नाच्या रात्री नवरा नवरीला छान भेटवस्तू देतो. मी हसत म्हणालो, अच्छा, मग भेटवस्तू दिल्यावर पुढे काय होतं? ती मिश्किलपणे हसत म्हणाली, मग नवरा नवरीला मोठं लेक्चर देतो. त्यात तो सांगतो की आई वडिलांची काळजी घ्यायची, त्यांची सेवा करायची आणि त्यांची प्रत्येक गोष्ट ऐकायची. तिच्या बोलण्यावर मी थोडा विचार करत शांत राहिलो. तिने असं काहीतरी बोलून मला गोंधळात टाकलं होतं. तिच्या अशा सहज बोलण्याने माझं टेन्शन थोडं कमी झालं, पण तिच्या शुद्ध आणि निरागस उत्तराने मी नक्कीच थोडा स्तब्ध झालो होतो. मग मी तिला म्हणालो, अरे वा, मग तुला तर एवढं मोठं लेक्चर देण्याची गरजच नाही. तुला तर सगळं काही माहिती आहे. कमी वयात तू खूपच समजूतदार आहेस. तेव्हा ती म्हणाली की हो, समजूतदार तर मी आहेच आणि मला हे सुद्धा माहिती आहे की आपल्या सासू सासऱ्याला आपल्या ताब्यात कसं ठेवायचं. तिचं हे बोलणं ऐकून मी खूपच हैराण झालो. आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागलो. मग तिच्या या बोलण्यावर मी माझी मान डोलावली आणि तिला म्हणालो, बरं, तुला तर सगळं काही माहिती आहे, पण त्यानंतर काय होतं ते मला सांग. ती म्हणाली, मग लाईट बंद होते आणि झोपल्यानंतर सकाळ होते, बस एवढंच मी सिरियलमध्ये पाहिलं आहे. तिचं हे बोलणं ऐकून मी मनातल्या मनात हसलो. मग त्यानंतर मी तिचा एक हात पकडला आणि तिला माझ्या जवळ घेतलं आणि म्हणालो, खरा खेळ तर लग्नाच्या रात्री लाईट बंद झाल्यावर सुरू होतो. मला तिला अजून भीती दाखवायची होती, त्यामुळे मी तिला घट्ट मिठी मारली. माझ्या अशा प्रकारच्या वागण्याने ती थरथर कापू लागली आणि माझ्यापासून लांब व्हायला लागली. मी तिच्या गालावर चिमटा घेऊन तिला म्हणालो, माझी छोटी जानू, तू तुझे हे कपडे बदलून ये, मग मी तुला सगळं काही सांगतो. ती खूप घाबरली होती. तिने पटकन तिच्या बॅगेतून नाईट सूट काढला आणि पळतच वॉशरूम मध्ये निघून गेली. चेंज करून आली तेव्हा तिचा मेकअप धुतला गेला होता आणि ती तिच्या नाईट सूट मध्ये खूपच सुंदर आणि निरागस दिसत होती. मग ती मोकळ्या केसांची वेणी बांधू लागली. तेव्हा मी तिला म्हणालो की तू मोकळ्या केसातच सुंदर दिसतेस, केसांना मोकळं सोड, तुझ्यावर मोकळे केस छान दिसतात. मग मी तिचा हात धरला आणि तिला बेडवर बसवलं. त्यावेळी खोलीमध्ये खूप अंधार होता. मग मी तिला म्हणालो की माधुरी, आता तू तयार हो, कारण खरा खेळ तर आत्ता सुरू होणार आहे. माझं हे बोलणं ऐकून ती खूपच घाबरली होती आणि म्हणू लागली की नाही, मला खूप भीती वाटत आहे. मी तिला म्हणालो, अरे तू तर आत्तापासूनच इतकी घाबरू लागली आहेस, मी तर अजून तुला काहीच केलं नाही आणि आत्ताच तू इतकी घाबरत आहेस. जेव्हा तुझ्यासोबत ते सगळं काही करेल तेव्हा तुझी अवस्था काय होईल? तेव्हा तर तुला हे सगळं जग फिरताना दिसेल. लग्न काय बाहुला बाहुलीचा खेळ थोडाच आहे, खूप काही सहन करावं लागतं एका मुलीला.
माझं हे बोलणं ऐकून मला तिला आणखी भीती दाखवायची होती, इतकी की तिला विश्वास बसावा की लग्न ही भयानक गोष्ट आहे. म्हणजे माधुरी नावाची मुलगी एवढी घाबरायला हवी की आपला लग्नाचा संसारच बसवू शकणार नाही. आणि मला घरच्यांना हे दाखवून द्यायचं होतं की एकाच घरातून दोन बहिणींना सुना करून घेणं हे चुकीचं आहे. माधुरी खूपच नर्वस होती. तिच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला होता. ती म्हणू लागली की हे बघा, मला लाईट बंद करायची नाही, मी लाईट चालू ठेवून झोपणार आहे. तेव्हा मी तिचे दोन्ही हात पकडले आणि म्हणालो, असं कसं माधुरी, असं काही होणार नाही. जानू, लाईट बंद करावीच लागेल ना. शेवटी तुला लाईट बंद करण्यामागची गोष्ट माहीत असायला हवी की लाईट बंद झाल्यानंतर लग्नाच्या रात्री काय होतं. खूप हौस होती ना तुला लग्न करण्याची, चांगले कपडे, दागदागिने घालण्याची, लग्नाच्या रात्री महागातल्या भेटवस्तू, हे सगळं पाहायला चांगलं वाटतं, पण सत्य तर काही वेगळंच असतं आणि ते सत्य आज मी तुला सांगतो. मी लाईट बंद केली आणि जोरात तिचे मनगट पकडले आणि तिला जवळ ओढले. जशी तिला मी मिठी मारली ती जोरात किंचाळली. तिने मला बाजूला ढकलून लाईट चालू केली आणि म्हणाली की माझ्या दीदीजवळ जायचं आहे. ती खूप घाबरली होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. माझा हेतू पूर्ण झाला होता. मला तिला भीतीच दाखवायची होती. मी तिला म्हणालो, चल चल, आता नाटक बंद कर आणि इथे झोप, नाहीतर तुझ्यासोबत मी जबरदस्ती सुद्धा करेन. आता मी तुला फक्त प्रेमाने सांगतो आहे. तिला मी खूपच जोरात धरले होते. ती माझ्या हाताला चावली आणि खोलीच्या बाहेर पळाली. तिने दादा वहिनीच्या खोलीचा दरवाजा वाजवला. माझ्या चेहऱ्यावर स्मित हास्य पसरले होते. खूप हौस होती दादाला माझ्या लग्नाची. आता त्याला त्याच्या हट्टीपणाचे उत्तर मिळणार होते. दादासोबत माझ्या आई वडिलांच्या खोलीचा दरवाजा सुद्धा उघडला गेला आणि ते खोलीच्या बाहेर येऊन उभे राहिले. माधुरी खूपच जोर जोरात रडत होती आणि म्हणू लागली की दीदी, मला तुझ्यासोबत झोपायचं आहे, मला त्या खोलीत झोपायचं नाही. आणि वहिनीच्या गळ्यात पडून जोर जोरात रडू लागली. तिला पाहून दादाचे तोंड आश्चर्याने उघडेच राहिले होते. माझी वहिनी सुद्धा माधुरीचे रडणे पाहून टेन्शन मध्ये आली होती. ती म्हणाली, अगं माधुरी, काय झालं आहे तुला, तू एवढी का रडत आहेस? तेव्हा माधुरी म्हणाली की मी त्यांच्या खोलीत नाही झोपणार, मला तुझ्यासोबतच झोपायचं आहे. दादा खूपच टेन्शन मध्ये आला होता. वहिनी माधुरीला रडण्याचे कारण विचारत होती, पण ती माधुरी काय कारण सांगणार होती? तिने काहीच सांगितले नाही. माधुरी तर वहिनीच्या खोलीत गेली आणि बेडवर जाऊन बसली. तेव्हा माझी आई म्हणाली, अभय, काय झालं आहे तिला? लग्न करताना तर किती आनंदी होती, सगळ्या विधी आनंदात पार पाडल्या, मग तिला आता काय झालं? मी म्हणालो, तुम्हाला खूप हौस होती ना छोट्या वयाच्या मुलीसोबत माझं लग्न करण्याची, आता पहा तिचा बालिशपणा, हात पकडला नाही तर ओरडायला लागली. आता सांभाळा तुम्ही तुमच्या सुनेला.
असं बोलून मी माझ्या खोलीत जाऊन बेडवर पडलो आणि एक खोल सुखाचा श्वास घेतला. मी झोपण्याची तयारी करत होतो की माझा दादा रागात आला आणि माझ्या बेडवर उशी फेकली. तो बेडवर बसला. मी पलटून त्याच्याकडे पाहिलं तेव्हा तो म्हणाला, हलका हात ठेवता येत नाही का आपल्या बायकोवर? त्यावर मी म्हणालो, दादा मी फक्त हात पकडला होता, मग काय आता हात सुद्धा पकडायचा नव्हता का? मला काय माहित होतं की ती एवढा मोठा तमाशा उभा करेल. त्यावर दादा म्हणाला, पण तुमच्यामुळे माझी सुद्धा पहिली रात्र खराब झाली. मी उत्तर दिलं, अरे मी काय केलं आहे, माझी चूक काय आहे? जेव्हा कमी वयाच्या मुलीला नवरी बनवून खोलीत पाठवता तर हे सगळं होणारच ना. तिच्यात एक रुपयाची सुद्धा अक्कल नाही. तिने तर फक्त लग्न यासाठीच केलं होतं की लग्नाच्या पहिल्या रात्री तिला महागातल्या भेटवस्तू मिळतील आणि नवीन कपडे घालायला मिळतील. तिला थोडं सुद्धा माहिती नाही की लग्न काय असतं. रात्र तुझी नाही माझी खराब झाली आहे, त्यामुळे तू चुपचाप झोपून जा. हे बोलून मी लाईट बंद केली आणि झोपून गेलो. पण कदाचित दादाला झोप येत नव्हती. तो पुन्हा पुन्हा कूस बदलत होता. तेव्हा मी दादाला म्हणालो, दादा शांतीत झोप आणि मला सुद्धा झोपू दे. त्यावर दादा म्हणाला, नालायका, मला झोप येत नाही. तू बायकोला थोडा तरी वेळ द्यायचा होता, तिला समजून घ्यायचं होतं, माझी रात्र तरी खराब झाली नसती. मी मनातल्या मनात म्हणालो, तुझ्यासोबत तर हेच व्हायला हवं होतं. स्वतः लग्न केलं आणि माझं लग्न सुद्धा तुझ्यासोबत एकाच मांडवात. मी रडत राहिलो, बोललो की दादा मला अजून लग्न करायचं नाही, तू आईसोबत बोल, पण तू माझी बाजू घेतली नाहीस. आता पाहाच, जेव्हा बायकोशिवाय लग्नाची पहिली रात्र घालवायला लागते तेव्हा कसं वाटतं. खूप चांगलं झालं. आता तर ही सुरुवात आहे. आता तुम्ही सगळे पाहाच त्या बावळट मुलीला मी किती भीती दाखवतो. म्हणजे रोज तुझ्याच खोलीत येऊन झोपेल आणि तू माझ्या खोलीत झोपशील. मी मनात हाच ठाम निर्णय घेतला, कारण माझ्या आई बापाला सुद्धा कळायला हवे की एकाच घरातून दोन बहिणी सुना करून आपल्या घरात नाही आणल्या पाहिजे. आणि माझ्या या वागण्यामुळे पुढच्या 7 पिढ्या सुद्धा चुकीचं करणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी वहिनी आणि माधुरी दोघीही सोबत खोलीतून बाहेर आल्या. आईने नाश्ता बनवून ठेवला होता. दादाचा मूड खूपच खराब झाला होता. सारखं सारखं वहिनीकडे रागाने पाहत होता. बिचारी वहिनी नजर चोरत होती, जणू ती विचारत होती की माझी काय चूक आहे. आणि माधुरी जेव्हा मला पाहायची तेव्हा मी तिला रागाने पाहायचो. ती लगेच मला घाबरून नजर खाली करायची. माझी इच्छा होती की तिच्या मनात माझ्याबद्दल भीती इतकी बसावी की ती माझ्या जवळ सुद्धा येऊ नये आणि माझ्या खोलीत येण्याचा प्रयत्नही करायला नको. मी मनातून खूप खुश होतो आणि मला विश्वास सुद्धा होता की आता ही मुलगी माझ्या खोलीत येणारच नाही. पूर्ण दिवस ती वहिनीच्या खोलीतच राहिली आणि माझा दादा पूर्ण दिवस हॉलमध्ये रागाच्या भरात इकडून तिकडे चकरा मारत राहिला. दोन क्षण सुद्धा त्याला आपल्या बायको सोबत घालवता आले नाही. पण मी खूप खुश होतो आणि खूप मज्जेत माझ्या खोलीत फिरत होतो. मनात आले तर मित्रांना भेटायला सुद्धा गेलो.
आज आम्हा दोघा भावांच्या लग्नाचा 6वा दिवस होता आणि आमच्या घरी माझ्या सासरचे लोक आले होते. आज दादा खूप तयार होऊन बसला होता. त्याला पाहून माझा हसूच थांबत नव्हता. माधुरी माझ्या जवळ बसली होती तेव्हा मी तिचा हात धरला आणि जोरात दाबला आणि तिच्या कानाजवळ गेलो आणि म्हणालो, आता तर तू तुझ्या माहेरी जात आहेस, पण जेव्हा परत घरी येशील तेव्हा कुठे जाशील? अशा प्रकारे अनेक दिवस निघून गेले. आज आम्ही दोघं भाऊ आपल्या सासरी आपापल्या बायकोला आणण्यासाठी गेलो होतो. जेव्हा घरी आलो तेव्हा मी पुन्हा माधुरीला खूप घाबरवले. आता काय करशील? नंतर तू कशी माझ्यापासून वाचशील? तुला तर माझ्या खोलीतच यावे लागेल ना? आणि तसेही आज तू खूप सुंदर दिसत आहेस. आज तर तुला मी खरंच कच्च खाऊन टाकणार आहे. पण आज माधुरी शांत बसली होती. तिचा चंचलपणा त्या एका रात्रीत संपून गेला होता. ती पुन्हा पुन्हा माझ्या हातून स्वतःचा हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती. काही वेळानंतर मी तिचा हात सोडून दिला. जेव्हा आम्ही घरी पोहोचलो होतो तेव्हा दादाने वहिनीला साफ साफ सांगितले होते की आज जर तुझ्या खोलीचा दरवाजा कोणी वाजवला किंवा तोडला तरी तू दरवाजा खोलणार नाही. त्यामुळे वहिनी आपल्या बहिणीला माधुरीला समजवत होती की असे करायचे नाही. पण माधुरीने आपल्या बहिणीचे दोन्ही हात पकडले होते आणि म्हणाली की मला त्या खोलीत जायचं नाही, मला त्या अभयची खूप भीती वाटते. वहिनी तिला समजवायला लागली की अगं असे काहीच होत नसते, ते तुझ्यावर प्रेम करतात, तुला काहीच नाही करणार. तेव्हा माधुरी म्हणाली, तुला नाही माहित त्यांनी माझ्यासोबत काय काय केलं आहे. वहिनी तिला हळूहळू सगळं समजावत होती की जेव्हा लग्नाच्या बंधनात पती पत्नी एक सोबत असतात तेव्हा एक काळीज एक जीव होतो, त्यामुळे घाबरण्याची काहीच गरज नाही आणि खोलीतून पळून जाण्याचीही काहीच गरज नाही. एवढं समजावल्यानंतरही माधुरी आपल्या हट्टावर कायम होती आणि म्हणत होती की मी नाही जाणार त्या खोलीत, मला नाही करायचं लग्न बिग्न, मला माझ्या आई बाबांच्या घरी पाठवून दे, तिकडेच मी राहीन. तेव्हा वहिनी तिला म्हणाली, हे बघ आता हे होऊ शकत नाही, त्यावेळी तुला काहीच अडचण नव्हती, तूच म्हणाली होतीस की मला लग्न करायचं आहे, लग्न करण्यात काहीच अडचण नव्हती, मग आता काय झालं? तेव्हा माधुरी म्हणाली, मला काय माहित होतं की लग्न काय असतं, मला काहीच माहिती नाही, मला आई बाबांच्या घरी जायचं आहे आणि मी जाणारच. वहिनी तिला समजवत होती आणि दादा खोलीच्या दरवाजावर हात बांधून वहिनीला रागाने पाहत होता. वहिनी पुन्हा पुन्हा नजर चोरत माधुरीच्या हातून आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती आणि तिला समजावत होती की अभय तुला काहीच करणार नाही, काहीतरी अक्कल दाखव, हा काय बालिशपणा आहे. हे बघ माधुरी, असं होऊ शकत नाही, तू माझ्याजवळ झोपू शकत नाही, तुझ्या खोलीत जाऊन झोप. माधुरी अजूनच रडू लागली आणि म्हणाली, दीदी प्लीज मला घरी पाठव. खूप संघर्षानंतर वहिनी तिला माझ्या खोलीपर्यंत घेऊन आली, पण माधुरी खोलीमध्ये येतच नव्हती. वहिनी तिला तिथेच सोडून तिच्या खोलीत निघून गेली. माधुरी हॉलमध्ये सोफ्यावर बसून आपली बोटं मोडत बसली होती. ती खूपच घाबरली होती, जणू तिने खोलीत गेला तर तिचा जीवच जाणार होता.
हे सगळं पाहून मला आनंद होत होता आणि मी हसत होतो. पण मला काय माहित होतं की ती अशा प्रकारे घाबरेल. नंतर ती शांतपणे माझ्या खोलीत आली आणि माझ्यासोबत न बोलता तिने कपाट उघडले. खोलीचा दरवाजा तिने बंद केला नव्हता. तिने नाईट ड्रेस काढला आणि वॉशरूम मध्ये गेली. मी तिची प्रत्येक हालचाल नोट करत होतो. ती वॉशरूम मधून बाहेर आल्यानंतर खूप साधी आणि निरागस दिसत होती. मग हळूच तिने आपली उशी उचलली आणि ब्लँकेट उचलून बाहेर जाण्याचा प्रयत्न केला. मी तिला लगेच म्हटलं की बाहेर कुठे चालली आहेस? ती म्हणाली की मी बाहेर हॉलमध्ये सोफ्यावर झोपेन, मला तुमच्यासोबत नाही झोपायचं. तिचे बोलणे ऐकून मी खांदे उडवले आणि म्हणालो, जशी तुझी मर्जी, ठीक आहे, पण लाईट बंद कर आणि दरवाजा बंद करून जा. तिने मान डोलावली आणि बाहेर निघून गेली. इथपर्यंत सगळं काही ठीक होतं. ती माझ्याशी काहीच बोलत नव्हती. जास्त वेळ ती तिच्या बहिणीसोबतच घालवत होती किंवा माझ्या आईसोबत बसून गप्पा मारायची. आणि जसा मी ऑफिसवरून घरी यायचो, मला पाहून जणू काय तिला साप चावायचा. कदाचित वहिनीने किचन सांभाळलं होतं, पण ही महाराणी किचनचे कोणतेच काम करत नव्हती. बस फक्त तिचं एकच काम होतं, माझ्या आईसोबत बसून गप्पा मारणं, हसणं आणि जोक ऐकवणं. बाबा सुद्धा तिच्या कंपनीत खुश राहत होते. जेव्हा सगळे झोपून जायचे तेव्हा ती हॉलमधल्या सोफ्यावर आरामात झोपायची आणि सकाळी सगळे उठायच्या आत माझ्या खोलीच्या दारात येऊन अंथरूण टाकून द्यायची, पण खोलीमध्ये येत नव्हती. अशा प्रकारे महिना निघून गेला. बाबांनी सांगितले की हनीमूनला सगळ्यात पहिल्यांदा दादा आणि वहिनी जातील. जेव्हा ते परत येतील तेव्हा अभय आणि माधुरी जातील. दादा आणि वहिनी खूप खुश होते, पण माधुरी मात्र खूप उदास होती. ती म्हणाली की दीदी, तू आत्ता का जात आहेस? मला सुद्धा तुझ्या सोबत घेऊन जाणार, मी सुद्धा तुमच्या सोबत फिरून येईल, मला त्या अभय सोबत नाही जायचं. वहिनीने तिला खूप समजावलं होतं आणि ते दोघी हनीमूनला निघून गेले होते. आता हे झाले होते की रात्री माधुरी दादा वहिनीच्या खोलीत जाऊन झोपायची, परंतु आता मला काहीतरी होऊ लागले होते. तसेच ती माझी लग्नाची बायको होती. सुरुवातीला मी आई बाबा आणि दादाच्या जबरदस्ती लग्नामुळे हे सगळं काही केलं होतं, पण आता माझं मन म्हणायचं की माधुरी माझ्या खोलीत यावी आणि तिने माझ्यासोबत गप्पा माराव्या. पण ज्या पद्धतीने मी तिला घाबरवले होते त्यामुळे ती मला पाहताच घाबरून जायची. एक दिवस मला झोप येत नव्हती, म्हणून मी विचार केला की आज माधुरीची माफी मागावी आणि तिला आपल्या खोलीमध्ये घेऊन यावे आणि प्रेमाने तिच्याशी गप्पा माराव्यात. शेवटी किती दिवस आम्ही असे दूर राहणार होतो, कारण जे व्हायचं होतं ते होऊन गेलं होतं. मी खोली बाहेर आलो आणि दादाच्या खोलीचा दरवाजा उघडू लागलो, पण दरवाजा तर आतून बंद होता. मी दरवाजा वाजवला, पण माधुरीने मला आतून आवाज दिला नाही. म्हणून मी खिडकीतून तिला पाहण्याचा प्रयत्न केला, तेव्हा ती खूप गाढ झोपेत होती आणि ती झोपेतही खूप सुंदर दिसत होती. मी विचार केला की खूप झाले, मलाही आता माझ्या दादासारखे वैवाहिक जीवन जगायचे आहे. दादा आणि वहिनीला फिरायला जाऊन आता 8 दिवस झाले होते, त्यामुळे ते आता परत येण्याची वेळ झाली होती. ते दोघं फिरून आल्यानंतर मला माधुरी सोबत फिरायला जायचं होतं, म्हणून मी विचार केला की फिरायला जाण्याआधी तिच्यासोबत मैत्री करावी.
मी हळूच तिला खिडकीतून आवाज दिला, पण ती गाढ झोपेत होती. जशी मी खिडकी वाजवली आणि आवाज दिला तेव्हा ती उठली आणि हळूच खिडकीजवळ आली आणि म्हणाली, काय काम आहे? असं झोपेतून का उठवलं? मी तिला म्हणालो, आता हा तमाशा खूप झाला, आपल्या खोलीत ये. माझं असं बोलणं ऐकून ती पुन्हा घाबरली आणि म्हणाली, मी इथेच ठीक आहे, मी त्या खोलीत येणार नाही. मी तिला म्हणालो, सॉरी बाई, मी तुला आता त्रास देणार नाही. मी तिला सॉरी बोलूनही ती नकार देत होती. शेवटी मी निराश होऊन माझ्या खोलीत परत आलो आणि मी केलेल्या चुकांबद्दल मला पश्चाताप होऊ लागला, कारण ती माझ्याच भीतीपोटी दार खिडक्या बंद करून झोपत होती. आता मात्र मला सुचत नव्हतं की आता नक्की काय करावं. सकाळचा नाश्ता आणि जेवण आम्ही सोबतच करायचो. मी जेवणासाठी बसलो होतो आणि माझे आई बाबाही बसले होते. जेव्हा माधुरी जेवण करायला बसली तेव्हा मी तिच्या बाजूला जाऊन तिला जेवण वाढायला सांगायचो. एके दिवशी मी तिच्या बाजूला जेवायला बसलो आणि तिच्या पायाला स्पर्श केला तेव्हा ती जोरात किंचाळली. तेव्हा सगळेजण माझ्याकडे पाहू लागले. ती तिचा पाय बाजूला घेण्याचा प्रयत्न करत होती. एवढी नर्वस झाली होती की तिने व्यवस्थित जेवणही केले नाही. खरं तर जेव्हापासून वहिनी बाहेर गेली होती तेव्हापासून ती व्यवस्थित जेवतही नव्हती, कारण घराची सर्व जबाबदारी तिच्यावर आली होती. आईला विचारून विचारून घरातील सर्व कामं करत होती. जेवणही आईला विचारूनच करत होती, तरीही जेवण चांगले स्वादिष्ट बनवत होती. रात्री जेव्हा सगळे हॉलमध्ये होते तेव्हा ती किचनमध्ये भांडी घासत होती. मी चुपचाप किचनमध्ये गेलो आणि फ्रीजमधून पिण्याच्या पाण्याची बाटली काढली आणि ग्लासमध्ये ओतायला लागलो. ती भांडी घासण्यात बिझी होती. पाणी पिल्यानंतर मी अगदी तिच्या मागे येऊन उभा राहिलो आणि पाठीमागून तिला मिठी मारली, पण ती खूपच वाईटरित्या घाबरली होती आणि मागे सरकली. मी तिचं तोंड माझ्या एका हाताने दाबलं आणि चेहरा तिच्या खांद्यावर ठेवला आणि तिला म्हणालो, माधुरी, माझ्यापासून तू एवढी का पळतेस? तुझा नवरा आहे मी. तेव्हा ती म्हणू लागली की प्लीज अभय, मला सोडा. मी तिला म्हणालो की रात्री चुपचाप माझ्या खोलीत ये आणि तसेच उद्या दादा वहिनी येणार आहेत आणि मग नंतर तुला सुद्धा माझ्यासोबत हनीमूनला जावं लागेल, मग तू काय करशील? माधुरी, आज जरी तू माझ्या खोलीत आली नाहीस तरी तुला उद्या यावंच लागेल. मग लक्षात ठेव, मी असा बदला घेईल की तुला आयुष्यभर लक्षात राहील. माझ्या वागण्यावर मला आश्चर्य वाटत होतं. मला समजतच नव्हतं की मी माधुरी सोबत असा सक्तीने का बोलत होतो आणि तिला असं का वागत होतो. ती ओरडू लागली तेव्हा मी पटकन तिला सोडले आणि बाहेर निघून गेलो. माधुरीच्या आवाजाने आई बाबा दोघेही किचनमध्ये आले आणि तिला विचारू लागले की काय झाले होते. त्यावेळेस माधुरी म्हणाली, काही नाही आई, झुरळ होते, त्याला पाहून मी घाबरले आणि किंचाळले. असे बोलून ती शांतपणे तिचं काम करत होती. दुसऱ्या दिवशी माझा दादा आणि वहिनी आले. आमच्या लग्नाला 2 महिने पूर्ण झाले होते, तरी माधुरी माझं काहीच ऐकत नव्हती. रात्रीचे सगळे झोपले होते आणि माधुरी रूम मधून बाहेर सोफ्यावर झोपू लागली.
मी सुद्धा तिच्या मागोमाग बाहेर गेलो आणि पाहिलं की ती सोफ्यावर झोपली होती. मी तिच्या जवळ जाऊन तिला प्रेमाने सांगितलं, आपल्या खोलीत चल, 4 दिवसांनी आपल्याला हनीमूनला जायचं आहे. तेव्हा तिने नकार दिला आणि म्हणाली की मी खोलीत येणार नाही आणि जर तुम्ही जबरदस्ती केली तर मी आरडाओरडा करेन. मी चिडून म्हणालो, तुला जे काही करायचं आहे ते कर. असे म्हणत मी तिचा हात पकडला आणि ओढतच तिला माझ्या रूम मध्ये घेऊन आलो. त्याच वेळी दरवाजावर जोरजोरात ठोठावण्याचा आवाज आला. मी पटकन बाहेर जाऊन पाहिलं तर माझा दादा आईच्या खोलीचा दरवाजा जोरजोरात वाजवत होता. जेव्हा आईने दरवाजा उघडला तेव्हा दादा म्हणाला की आई, तिची तब्येत खूपच बिघडली आहे, तू जरा येऊन पाहतेस का? दादाचे असे बोलणे ऐकल्यानंतर मी सुद्धा त्याच्याकडे धावत गेलो आणि मग आम्ही सर्वजण वहिनीच्या खोलीमध्ये गेलो. आत गेल्यावर पाहिलं की वहिनी उलट्या करत होत्या आणि त्यांची उलट्या थांबतच नव्हत्या. आईने माधुरीला लिंबू पाणी बनवून आणायला सांगितलं आणि माधुरी काही वेळातच लिंबू पाणी बनवून घेऊन आली. लिंबू पाणी प्यायल्यानंतर वहिनीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. डॉक्टरांनी आम्हाला आनंदाची बातमी दिली. डॉक्टर म्हणाले की ही प्रेग्नेंट आहे, हिला आरामाची खूप गरज आहे. आमच्या घरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं. पण हनीमूनला जाण्याची आमची योजना रद्द झाली होती, कारण घरातील सर्व जबाबदारी माधुरीवर आली होती. जेवण बनवणे, कपडे, भांडी, घरातील सर्व कामं माधुरीच करत होती, कारण वहिनीला डॉक्टरांनी पूर्ण बेड रेस्ट सांगितला होता. माधुरीला घरातील सगळ्या कामांमध्ये पाहून मला तिच्यावर खूप दया येत होती, कारण तिच्यावर खूप कमी वयात खूप मोठी जबाबदारी आली होती. अशातच मी सुद्धा तिला चांगली वागणूक देत नव्हतो. मला माझ्या वागण्यावर खूप पश्चाताप होऊ लागला. आता माधुरी खूप लवकर थकून जायची आणि सोफ्यावर जाऊन झोपी जायची. एके दिवशी मी तिला प्रेमाने सांगितलं की मी तुला काहीच बोलणार नाही आणि हातही लावणार नाही, पण कृपया तू आपल्या खोलीत जाऊन बेडवर झोप. तेव्हा माधुरी निरागसपणे म्हणाली, तुम्ही लाईट बंद करणार नाहीत ना? मी हसून तिला म्हणालो, नाही, मी लाईट बंद करणार नाही, पण तू बेडवर जाऊन झोप. तिने माझ्यावर विश्वास ठेवला आणि बेडवर जाऊन झोपली. आता मी तिला स्वयंपाकघरात काही कामांमध्ये मदत करू लागलो होतो. एक दिवस मी तिला विचारलं की माधुरी, तू माझ्याशी मैत्री करशील का? ती लगेच म्हणाली, नाही, मी तुमच्याशी मैत्री करणार नाही, कारण तुम्ही चांगले व्यक्ती नाहीत. तेव्हा मी तिला म्हणालो, का नाही करणार माझ्याशी मैत्री? आता तर मी तुला मदत सुद्धा करतो. ती पुन्हा म्हणाली, पण तरीही तुमची मला भीती वाटते. मी तिला म्हणालो, हे बघ माधुरी, आता मला घाबरण्याची काहीच गरज नाही, मी तुझा चांगला मित्र होईल. मला माझ्या वागण्यावर खूप पश्चाताप होऊ लागला होता. एके दिवशी ती म्हणाली, मग तुम्ही माझ्याशी आता जबरदस्ती तर नाही ना करणार? लग्नाच्या पहिल्या रात्री तुम्ही माझ्यासोबत तसे वागले होते तेव्हा माझा श्वासच थांबला होता. मी तिला म्हणालो की आता मी तुला हात सुद्धा लावणार नाही, फक्त तू माझ्यासोबत मैत्री कर. ती म्हणाली की माझ्या जवळ सुद्धा येणार नाहीत ना? मी म्हणालो, नाही, जवळ सुद्धा येणार नाही जोपर्यंत तुझी मर्जी नसेल.
तिला माझ्या गोष्टी पटल्या आणि तिचा माझ्यावर विश्वास बसला. आता ती माझ्यासोबत गप्पा मारू लागली. आता तर हसून खेळून ती माझ्यासोबत बोलायची आणि चेष्टा मस्करी सुद्धा व्हायची. रात्री जेव्हा सगळ्या कामातून ती फ्री व्हायची तेव्हा मी तिला मोटरसायकलवर बाहेर घेऊन जायचो आणि आईस्क्रीम खाऊन पुन्हा घरी यायचो. माधुरी खूप चांगली मुलगी होती. आता मी मान्य केले होते की नकळत मी तिच्यासोबत खूप चुकीचं वागलो होतो. 9 महिने असेच निघून गेले. वहिनीला एक दिवस खूपच पोटात दुखू लागले, त्यांना कळा चालू झाल्या आणि तेव्हा आईची तब्येत सुद्धा ठीक नव्हती. त्यामुळे मला आणि माधुरीला दादा वहिनीसोबत हॉस्पिटलमध्ये जावे लागले. आम्ही दोघं खूप वाट पाहत होतो की वहिनीला काय होईल, मुलगा की मुलगी. पण डॉक्टर जेव्हा बाहेर आले तेव्हा आम्हाला अशी बातमी सांगितली की आमच्या पायाखालून जमीनच सरकली. आम्हाला खूप मोठा धक्का बसला, कारण डॉक्टर म्हणाली की तुम्हाला मुलगा झाला आहे, पण तुमच्या पत्नीला आम्ही वाचवू शकलो नाही. आमच्या कानांवर आम्हाला विश्वास बसत नव्हता. असे कसे होऊ शकते? दादा तर जसा काय श्वास घ्यायलाच विसरला होता. आणि हीच अवस्था माधुरीची सुद्धा होती. म्हणू लागली की डॉक्टर तुम्ही असे कसे बोलत आहात, असे होऊ शकत नाही, ती तर ठीक होती, मग अचानक काय झालं? तेव्हा डॉक्टर म्हणाली त्यांचा बीपी शॉर्ट झाला होता, तेव्हा सगळं काही इतक्या लवकर झालं की आम्ही काहीच करू शकलो नाही. या बातमीने आम्हा सर्वांवर दुःखाचा डोंगर कोसळला होता. आम्हाला कोणालाच काही समजत नव्हतं की आता काय करावं. मी माझ्या दादाला असे रडताना कधीच पाहिले नव्हते. एकीकडे मी दादाला सांभाळत होतो तर दुसरीकडे माधुरीकडे सुद्धा बघावे लागत होते. आणि अशातच मी आई बाबांना सुद्धा फोन करून ही बातमी दिली. तेव्हा त्यांना सुद्धा खूप मोठा धक्का बसला. आई बाबा दोघेही हॉस्पिटलमध्ये आले. अजूनपर्यंत ते बाळ नर्स जवळच होते, कारण मी या दोघांना सांभाळत होतो. आई आली तर माधुरी तिच्या गळ्यात पडून रडू लागली. आणि ही बातमी जेव्हा मी माधुरीच्या माहेरी सांगितली तेव्हा तर त्यांच्यावर दुःखाचा डोंगरच कोसळला होता. असो, दिवस असेच निघून गेले, परंतु आमच्या घराचा आनंद जसा काय संपूर्णच गेला होता. त्या निरागस बाळाला माधुरी सांभाळू लागली. ती सुद्धा खूप शांत शांत झाली होती. तिचा बालिशपणा, हसणे खिदळणे जसे काय संपूर्णच गेले होते. दादा सुद्धा खूप शांत शांत राहू लागला होता. त्याच्यासोबत बोलायला गेलो तर तो गळ्यात पडून फक्त रडायचा. फक्त मी एकच होतो जो दादाला समजावून सांगत होतो. 2 महिने निघून गेले होते आणि आता मला असे वाटत होते की माधुरी आपल्या वयापेक्षा खूपच मोठी झाली होती. रात्री जेव्हा ती थकून भागून बेडवर येऊन बसायची तेव्हा बाळ रडायची. ती त्याला शांत करण्याचा प्रयत्न करायची. आता तर मला माधुरीवर खूप दया येऊ लागली होती. मी तिला म्हणायचो की असे कर, बाळाला माझ्याकडे दे आणि तू झोप, थोड्या वेळ आराम कर. तिच्या डोळ्यांवर झोप असायची, पण ती मला म्हणायची की तुमच्याकडे हा रडण्याचा थांबणार नाही, तुम्हाला त्याला शांत करता येणार नाही, माझ्याजवळ जास्त असतो ना, त्याला आता माझी सवय लागली आहे. अशाच प्रकारे 1 वर्ष निघून गेले आणि मी माधुरीसाठी तरसत राहिलो, पण तिच्या घरच्या कामांमुळे तिला वेळच मिळत नव्हता.
ती सुद्धा घर व्यवस्थित सांभाळत होती. अशातच माधुरीच्या माहेरी अजून एक दुःखाचा डोंगर कोसळला. तिच्या मोठ्या बहिणीच्या नवऱ्याचा ऍक्सिडेंट झाला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. तिचे आमच्या अगोदरच लग्न झाले होते आणि तिला 1 वर्षाचे बाळ होते. एका वर्षातच माधुरीच्या माहेरी 2 दुःखद घटनांनी थैमान घातला आणि हे सर्व सहन करणे खूप अवघड होत होते. लवकरच माधुरीच्या बहिणीच्या सासरच्या लोकांनी तिला तिच्या माहेरी पाठवले आणि म्हटले की आम्ही तिचा आणि तिच्या मुलीचा खर्च उचलू शकत नाही. अशा प्रकारे माझ्या घरच्यांनी आणि माधुरीच्या घरच्यांनी एकत्र येऊन निर्णय घेतला आणि दादाचं लग्न माधुरीच्या मोठ्या विधवा बहिणीसोबत करून दिलं. माधुरीच्या मोठ्या बहिणीला 1 वर्षाची मुलगी होती आणि आम्ही त्या बाळाला सुद्धा आपले मानले. या सर्व गोष्टींमुळे माधुरी माझ्या अजून जवळ आली, कारण ही कल्पना मीच दिली होती. आता माधुरी माझ्याशी प्रेमाने बोलत होती आणि माझ्या जवळ येऊ लागली होती. ती खूप समजूतदार आणि शांत झाली होती आणि मी देखील तिला समजून घेत होतो. 6 महिन्यानंतर माधुरी प्रेग्नेंट झाली. तिच्या मोठ्या बहिणीने चांगले घर सांभाळले होते. दादा तिला आनंदी ठेवत होता आणि तिच्या मुलीला बापाचे नाव देऊन मोठं करत होता. दुसरीकडे देवाघरी गेलेल्या वहिनीचा मुलगा सुद्धा मोठा होत होता. अशा प्रकारे आमचे हसते खेळते कुटुंब पुन्हा एकदा आनंदी झाले. 9 महिन्यानंतर माधुरीने एका सुंदर मुलीला जन्म दिला, ज्यामुळे माझ्या आनंदाला काही सीमा राहिली नाही. मित्रांनो, तुम्हाला या कथेतील माधुरी आणि अभय यांचे संबंध कसे वाटतात? त्यांच्या वैयक्तिक संघर्षांसोबत त्यांच्या कुटुंबाची स्थिती आणि बदल यावर तुमचे काय विचार आहेत ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.